बघा, वडील व मुलगा यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर सातास एक होतं, परंतु पाच वर्षानंतर त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष होईल. तर वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं वडील आणि इथं मुलगा, लक्ष द्या, आणि इथं काय तर गुणोत्तर, त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर. लक्ष द्या, समीकरण स्वरूप त्यांच्या वयाचं गुणोत्तर. काय म्हणते गणित? वडील मुलगा यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर. हे जे सातास एक गुणोत्तर आहे वडील आणि मुलगा यांचं, हे गुणोत्तर आहे पाच वर्षापूर्वीच, म्हणून इथं गुणोत्तर या सेक्शन मध्ये पाच वर्षापूर्वी हा शब्द मांडा लेकरांनो. याचा अर्थ पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर सातास एक होतं. प्रत्यक्षात पाच वर्षापूर्वी त्यांच्या त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता इथं रेष मारा. ही गोष्ट पाच वर्षापूर्वीची झाली सर, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय याचा शोध घेत असताना या गुणोत्तरामध्ये ही गोष्ट पाच वर्षापूर्वीची, म्हणून या गुणोत्तरात पाच मिळवा. इथं सुद्धा इथं सुद्धा, म्हणजे आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर ही अशा पद्धतीची. सात एक सात एक पाच वडिलाचं, एक सात एक पाच मुलाचं, हे त्यांच्या आजच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. गणित काय म्हणते की पाच वर्षानंतर, आता पुढे चला, पाच वर्षानंतर त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष असू द्या, फरक तीस वर्ष. मात्र प्रश्न मनाशी असा करा की पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय, हा मुख्य प्रश्न. हे समीकरण आम्हाला तयार करता आली म्हणजे उत्तराप्रत पावलं तुम्हाला सहज टाकता येतात व अक्षरला प्रश्न विचारायची गरज उरत नाही.
आता पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय हो सर? तर या गुणोत्तरात ही आजची झाली, या गुणोत्तरात आता पुन्हा पाचची भर घाला, म्हणजे सात एक्स इथं पाच आहे, त्याच्यामध्ये आणखी पाचची भर का घालायची? तर आपण आता पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर तयार करत आहोत. म्हणजे इथं होतील सात एक्स अधिक दहा, इथं एक्स अधिक दहा. लक्ष द्या, आता काय म्हणते, पाच वर्षानंतर त्यांच्या वयामधील फरक किती आहे? तीस वर्ष. त्यांच्या वयामधील फरक तीस वर्ष आहे. गोष्ट लक्षात घ्या फरकाची. एक फरक हा शब्द, फरक म्हणजे काय तर वजा बाकी. काही भौमितिक शब्द आहेत. जाडी म्हणजे काय? उंची. लक्षात घ्या. अंतर म्हणजे काय? लांबी. हे काही जे समानार्थी शब्द आहे. इथं फरक म्हणजे काय तर फरक म्हणजे वजाबाकी. मग कशाची वजाबाकी करायची? या वडिलाच्या समीकरणातून हे मुलाचं समीकरण वजा करा. म्हणजे पाच वर्षानंतर त्यांच्या वयामधील फरक म्हणून पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची ही जी काही समीकरण स्वरूप गुणोत्तर प्राप्त झाली, या गुणोत्तराची वजाबाकी करा. म्हणजे हे वडील सात एक्स अधिक दहा, हा मुलगा यक्स अधिक दहा, यांची वजाबाकी करायची लेकरं. म्हणजे काय हो, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, सात एक्स मधून यक्स गेला, उत्तर सहा एक्स, इथं अधिक दहा, आता हे अधिक दहा नाही राहिले, हे वजा दहा झाले. एक संख्या अधिक एक संख्या वजा, खेळ खलास. संख्या जर दोन्ही सारख्या असतात तर अशा वेळेस दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. उत्तर आलं सहा एक्स, म्हणजे हा फरक आहे तो सहा एक्स किती तीस वर्षाचा, म्हणून हे तीस, एक्सला एकटं करा. आता तीस कड जाताना सहा भागलेला आणि हा भाग जातो पाच ने. प्रश्न वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांची बेरीज. मांडा इथं वडील, इथं मांडा मुलगा, आणि त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर काय आहेत? वडिलांचं सात एक्स अधिक पाच आणि मुलाचं यक्स अधिक पाच. बघा सात याच्यासोबत हे गुणीला पाच का घ्यायचे तर यक्सची किंमत पाच आहे, अधिक पाच, इथं यक्सची किंमत पाच अधिक पाच. मग आता इथं साता पाचा पस्तीस आणि अधिक पाच म्हणजे हे पस्तीस आणि पाच चाळीस वर्ष हे वडिलांचं, तर पाच आणि पाच दहा वर्ष हे मुलाचं. त्यांच्या वयाची बेरीज विचारली, वयाची काय विचारली? बेरीज विचारली. मग त्या वयाची बेरीज अर्थात चाळीस आणि दहा पन्नास वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.